अयो, आता कसं?
नमस्कार नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी आहे आपला लाडका राहुल ब्लॉगर. मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात का? Live मध्ये जॉईन व्हा मित्रांनो. मित्रांनो, आपण एक ब्लॉगिंग चॅनल चालू केलेलं आहे आणि ते ब्लॉगिंग चॅनल आपण आतापर्यंत आपले 101 सबस्क्राईब झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण प्रथमच Live आलेले आहे आणि प्रत्येकजण आपल्याला बघते, त्याच्यामुळे धन्यवाद. आपल्यासोबत Ritu recipes, hello hello Ritu. या रितू रेसिपीज हे चॅनल आपल्याला कंटिन्यू मदत करत असं, सपोर्ट करत असं, धन्यवाद तुमचे. आणखीन कोण कोण आहे? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जे कोणी आपलं चॅनल बघत आहे त्यांना आणि जे नवीन कोणी जोडणार आहे त्यासाठी आपण नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहोत. पैठण दर्शन आता आपण थोड्या दिवसात चालूच करणार आहोत नवीन ब्लॉग. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ब्लॉगिंगचा आनंद घ्या. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन ठिकाण, नवीन जागा आणि नवीन मनोरंजन आणि नवीन माहिती तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनल बघत राहा मित्रांनो. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी आपले व्हिडिओ बघितलेत त्यांना आपले व्हिडिओ कसे वाटले मित्रांनो हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट आपल्याला, तुमचं एक चॅनल, तुमचा सबस्क्राईब, एक सबस्क्राईब आपल्यासाठी प्रेरणादायी ठरू शकतं. त्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करत राहा. आणखीन कोण आहे? अजून कोणी जाऊ येत नाही. 9 जण ते.
11 जण Live आहे आपल्याला बघण्यासाठी. 11 जण आलेले आहेत चॅनलवर. हाय करा मित्रांनो. 17 जण Live आपल्याला जोडलेले आहेत आपल्यासोबत. आपली आपली प्रतिक्रिया दर्शवा. नमस्कार, हॅलो. 17 जण Live आहे. छान. तुमचे ब्लॉग मस्त असतात, छान असतात. धन्यवाद. अजून तर फक्त ही सुरुवात आहे. आता इथून पुढं पण आपण एकदम छान छान ब्लॉग काढणारच आहोत आणि तुम्हाला त्या ब्लॉगचा आनंद घेता येईल. बाकी कशा आहात मंडळी? बाकी सगळे मजेत आहे ना? Live जॉईन व्हा मित्रांनो. 17 जण आपल्याला ऑनलाईन दिसत आहे, जॉईन आहेत आपल्याला. मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. Live बघत राहा. लाईक पण आलेलं आहे, लाईक चालू झालं आहे. Like, thank you. तर धन्यवाद मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? परत एकदा तुमचे धन्यवाद. आणि आपले 100 सबस्क्राईब थोड्या दिवसामध्ये कंप्लीट झालेले आहेत आणि नवीन चॅनल असल्यामुळे आपण लवकरच त्याच्यावर भरपूर जणांना आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे आणि सगळ्या जणांना आपल्याला मदत पण केलेली आहे आणि व्हिडिओ पण बघतात, त्यांचे सगळ्याचे धन्यवाद. आणि इथून पुढेही आपले व्हिडिओ बघत राहा, ब्लॉग बघत राहा. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.